सगळं पहिल्यापासून.
काय?
सगळं पहिल्यापासून करायला शूट करायला पाहिजे.
आता चपातीवाली आता आली आहे ना. हो ना.
You are the planned child. आमचं सगळंच प्लॅन आहे ना.
ए पोरांना सांगा बरं का रे.
सो आत्ता मी तयार नाही.
श्रेयस, तेजस मंचरकर.
हा.
सांगा. अहो मग विचारलं सांगू पहिले तुम्हाला ताट दिले माहितीये का, शेवटी घातले.
काम तर काय नंतरही होईल.
आपण नाही बनवलं, ए इकडे बनवलंय वहिनी.
आणि वेळेचं मला वाटतं तुझे आई वडील आहेत, तुझे आई वडील आहेत.
अरे अगं देते ना, ए ताईलाही नको गच्च भरू.
अजून काही
ते गच्च भरलं पिता येत नाही, सांडवतं सगळं.
Grandparents are blessings.
धर गं.
Hi, hello, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी shama Parkhe स्वागत करते आपलं माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती. सो आज आहे 29 डिसेंबर. सो आणि कालच 28 डिसेंबरला माझ्या दोन्ही नंदा, त्यांचे नवरे, त्यांची मुलं आलेली आहेत 31ची सेलिब्रेशनसाठी. सो आज सकाळीच माझे दीर आणि नंदोई भाऊच्या धक्क्यावरती फिश आणण्यासाठी गेलेले आहेत आणि आज असणार आहे फिशचा बेत आणि पूर्ण 3 ते 4 दिवस घरी मजा मस्ती, खाणं पिणं असणार आहे, तर त्याचे व्लॉग्स येणार आहेत. सो आजचा व्लॉग पूर्ण पहा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सो मी 12 वाजता माझ्या जाऊबाईंच्या घरी आलेली आहे, जिथे पार्टीचा प्रोग्राम ठरलेला आहे आणि चपात्या मी माझ्या घरूनच करून घेऊन आलेली होते. सो आता फिश आपण आणलेला आहे, तर हे फिश मी तुम्हाला आता दाखवते आणि कोणतं कोणतं फिश आणलेलं आहे ते तुम्हाला सांगते. इकडे काय शिजतंय? कोळंबी.
कोळंबी रस्सा.
हा आहे कोळंबी रस्सा आणि हे आहे
सुरमई फ्राय दोन्ही पण.
हे दोन्ही सुरमई फ्राय आहे. आणि इथे कोणती कोणती फिश आहे?
ही मांदेली आहे, ही सुरमई आहे, ही कोळंबी आहे, बांगडा आहे, बोंबील आहे.
हा बांगडा आहे, बोंबील. इकडे पण थोडीशी फिश, कोणती फिश आहे ही करून ठेवले? सुरमई.
ही सुरमई तळून झाली.
एवढी झालेली आहे. सो आजचा हा फक्त सकाळचाच बेत आहे. संध्याकाळी आम्हाला आमच्या पुतणीच्या बड्डेसाठी जायचं आहे. सो तिकडचंही थोडंफार व्हिडिओ पाहायला भेटेलच.
आणि ह्या आहेत शेफ आणि त्या आहेत माझ्या मोठ्या ननंदबाई, त्यांचं नाव आहे शैलाताई, ज्या भांडे घासतायत. <laughs> या आहेत माझ्या धाकट्या ननंदबाई राणी लकारे, राणीताई, ज्या आत्ताशी कपडे धुवून त्यांचं झालेलं आहे, राणीताई.
हाय.
आणि इकडे माझे मोठे नंदोई, मोठे दीर बसलेले आहेत. इकडे सासूबाई भाजी निवडतायत.
मच्छी साफ करताना करायला लावायचं होतं ना सगळं पहिल्यापासून.
काय
सगळं पहिल्यापासून करायला शूट करायला पाहिजे होतं.
आता चपातीवाली आता आली आहे ना.
ए, चपाती आली आहे. मी मच्छी सारखीच आहे.
हो ना.
कोळंबी कोळंबी.
तेच ना बोललो.
हा, कोण कोण गेलेलं मासे आणायला?
हे गेलेले आणि दोन्ही भाऊजी गेलेले
दोघं चौ तिघ जण गेले होते.
हा, मोठे दीर आणि दोन नंदोई गेलेले माझे.
तिघ जण गेले होते.
भाऊच्या धक्क्याला.
भाऊच्या धक्क्यावरून हे सर्व मासे आणलेले आहेत. कितीला पडले टोटल
भाऊने असा धक्का मारला.
ते नाही माहिती बाई ग मला.
ते नाही माहिती, त्याचे रेट आपण नंतर सांगूयात पुढच्या ब्लॉगमध्ये किंवा लंच करताना सांगूयात.
त्यांना सांगितलं असतं तिथलं पण शूट करून आणलं असतं तुझ्यासाठी.
<laughs> नाही, आपण सांगू ना आपल्या प्रेक्षकांना. हा एक मोटिव्ह आहे ना. किती वाजले आहेत स्वयंपाकाला? 1 वाजलाय आणि फिश साफ करायलाच 2 तास गेलेले आहेत.
मी अजून एक तवा ठेवणार आहे, पण गॅस रिकामा झाला पाहिजे ना, मग पटकन होईल.
बाई, किती वेळ लागला ते मच्छीला? मी माझ्या बहिणीला कंटाळा आला आम्हाला. 1.5 तास ते मच्छी धुवत.
काय चाललंय रे? ए व्हिडिओ व्हिडिओ.
11 वाजल्यापासून 11:30
हे हे हे. थांब, दाखव दाखव. ए रुद्रा.
हा, एवढी मच्छी रोज नसते ना, पटकन होतो स्वयंपाक, जास्त मच्छी.
रुद्रा. रुद्रा बघ. तिकडे बघ, फोटो काढते. फोटो काढते.
म्हणजे इतकी आणली होती की आज जेवढ्या सगळ्यांना पुरून परत डबल होईल एवढी नाही ठेवली ती धुवायची, परत ठेवायची वेगळी, करायची जरा वेगळी.
थांब, दाखव.
हा, आणि तेल टाका आणि त्याच्यात झाकण.
बस बघ, एक टाकू का?
हा हा, सगळीकडे पसरून टाका.
कारण जास्त आहे ना ती.
इकडे बघ, माझ्या हाताला आहे
वाव,
तिकडनं आज जरा जास्त
ताई, कोकम दिलंस का मला? आता आम्ही येऊ तेव्हा आठवण दे. हे बघ, हे कोकम बघितलं मला आठवलं. गणपती पोळीचं कोकम मस्त. हे मामाचं कोकम असं ताजं ताजं कोकम यायचं ना, चोले खायचं, शिळ झालं नको खायला, मस्त लागतो असं.
मला पण दे.
तू टाकते बाई युट्यूबला व्हिडिओ.
हा, ते बघ बांगडा
हा, माझं मला एक शिजलं कळत नाही बरं का.
शिजली झाली आता, एवढी उकळायला शिजते ती.
चमचा बघू बरं एखादा. शिजलं का नाही?
मग मी सुरमईचे डोके नाही टाकले त्यात, विसरले. टाकायचे.
तळून टाका, कधी शिजणार, कधी शिजणार. थोडंसं मला वाटतं मीठ कमी होईल.
टाकायचं का मग? आणि मसाला?
मसाला थोडासा.
प्लॅन चेंज. आमचं सगळं प्लॅन आहे ना.
ते पोरांना सांगा बरं का रे.
आता मी तयार नाही.
श्रेयस, तेजस मंचरकर.
हा.
सांगा. अहो, म्हणून विचारलं, सांगू पहिले तुम्हाला ताट दिले माहितीये का, शेवटी घातले.
काम तर काय नंतर होईल.
आपण वहिनी.
आणि वेळेचं मला वाटतं तुझे आई वडील आहेत, तुझे आई वडील.
अरे अगं देते ना, हे ताईलाही नको गच्च भरलं. ते गच्च भरलं पिता येत नाही, सांडवतात.
ग्रँड पेरेंट्सचा ब्लेसिंग.
तिकडे दिले सगळ्यांना आल्या ते हे. दादाला, राजाला हे तुला पाहिजे तर हे घे तुला दादा. झालं बरोबर. हे अजून सांगा लागलं तर. हे जो फिश कोणतं देऊ तळलेलं?
हे बघा काढलाय किती छान असा.
खा ना, तोंडात घाल ना.
शैलाताई खरंच.
तू बघितलं ना, किती लहान झाले आता. मी अगं डिलिव्हरी झाल्यावर ना मला लहान टिकल्या दिल्या नाही कोणतरी आणून, तर ते वापरलं तर सवय लागली, मोठी टिकल्या तर नाही वाटत चेहरा आवडत.
काय म्हणताय?
शैलाताई रेडी झालेल्या आहेत बड्डेला जाण्यासाठी. सगळे आम्ही रेडी झालेलो आहोत सगळ्यांनी इकडे.
तुम्हाला नारळाचे सुट्टे पैसे नाही भेटले?
त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला वचन दिलं.
नाही.
तू मोठी झालीस ना की तुझं लग्न एका मोठ्या ऍक्टरशी
माझ्याकडे सुट्टे पैसेच नाही ना.
आणि 4 रुपये होते 44.
चला रे.
हो, मी तुला वचन दिलं होतं तुझं लग्न एका मोठ्या
हे बाई, इथे पण उचलून गेले.
माझे पैसे तिथे ठेवले होते.
कशी?
घेतले.
नाही, सकाळपासून तिथं दुपारपर्यंत स्वयंपाक होतो. मग काय हे बाई, इथं पण आहे, इथं पण खाल्लंय.
त्यांचा इतर वेळेस
मग तुला
अरे.
नाही, ते फाटलेले आहेत.
फाटले मग मुलांना.
फाटले, तू पैसे आणले आणि मला फाटले. चल आपल्या.
अहो, तुमच्याकडे फाटलेले पैसे घेतात कुठं?
हा, घेतात ते. मुंबईला घेतलं का?
इकडे घेतात ना मुलुंडला, स्टेशनच्या बाहेर मुलुंडला घेतात ना, दुकान एक आहे बघ काटक्या मोठ्या मी मध्ये.
अरे राहू दे, राहू दे.
10-15 रुपये किती?
ए, ते राहू दे रे.
40 रुपये.
चाळीसची काय 30 30, 25.
अरे राहू दे यार, आई, ताई, राहू दे.
आता म्हणतात ना रिझर्व्ह बँकेत देणार म्हणून.
चला ये.
शैलाताई एकदम वाटतंय चष्म्याने.
हा ना, ती म्हणते मास्क नाही दिसत.
ए चल चल चल. ए.
ए आता पाणी पाणी.
ओके.
तिकडे व्हिडिओ कर ना शमा, चल ना आता.
आम्ही रेडी झालेलो आहोत बड्डेला जाण्यासाठी.
बड्डे. ओके.
आद्या पारखेच्या. Bye bye.
पाठीमागे ते.
पुढचा व्लॉग तिच्या घरी जाऊन करू.
आलं का ते? तू आमचे पाय नाही.
काय? ए, बाटली आणू?
ओ जाऊ बाई, ओ जाऊ बाई, रेश्मा जाऊ बाई, हाय करा. अजिबात गर्दी नसते.
पावडर नाही लावली दीदी?
तिकडे गर्दी नसते, इकडे असते.
तिथं पण नसते, मी इथं बघूनच जाते पुढे.
इथे इथून जायचं तिकडे.
हो की नाही हो भाऊजी? हो म्हणा फक्त.
हो.
हां.
हा, इथं
सो बड्डे करून आल्यानंतर खूप उशीर झाल्यामुळे मी बड्डेनंतरचा जो व्लॉग होता तो एंड करू शकले नाही. सो म्हणूनच 29चा जो व्लॉग आहे तो मी 30 डिसेंबर चा पण डिसेंबरला पण कंटिन्यू करत आहे. सो इथे आम्ही चाललेलो आहोत दादरला
10 वाजता निघणार होते. किती वाजले? कालच्या एवढे.
फिरायला जाण्यासाठी.
आम्ही 10 वाजता निघले.
मग तेथून आम्ही जाणार आहोत गिरगाव चौपाटीला आणि मग तिकडून आम्ही मुंबई दर्शन करणार आहोत.
आता कालच्या एवढे वाजले. 11 वाजले, 11. ए पेरू, मयूर पेरू.
सो हा कंटिन्यू असणार आहे ब्लॉग 29 to 30 December.
काल ना नॉनव्हेज होतं ना, म्हणून मला ताकद लागली.
So इथे मुंबई दर्शनला जाण्यासाठीची तयारी सुरू आहे.
नाही होत चांगला तो. ए रुद्र धर, अर्णव धर रे. अगं प्रसाद उद्या नाही बिलबिल झाला ना तो खाऊच नाही वाटणार. अर्णव धर, रुद्र धर.
सो दादरवरून गिरगाव चौपाटीला पोहोचण्यासाठी आम्हाला 4 वाजले आणि ते या ठिकाणी आम्ही दुपारचं लंच करत आहोत दुपारी 4 वाजता. खुशी उठ. धर. गिरगाव चौपाटीला आलो ना आपण? हम्म? गिरगाव चौपाटीला आलेलो आहोत आम्ही आता. गिरगाव चौपाटी आहे ना हो ही? काय पाणी नाही.
काही झालं त्यातलं पाणी थोडंसंच दिलं. तुझ्या ह्याच्यात नाही पाणी एक पण ह्याच्या बॉटल अलिबाग दादा चपला
कैरे आहेत.
नाही, हे लोक जाणार होते म्हणून हे दोन
बस नाही ते प्रियंका आहे ना.
माहिती मला. विकत नाही घेतलं. अहो, मागच्याच आम्ही आलो तेव्हा 50 रुपये दोन. अरे अभि
आता नाही, संध्याकाळी नाही ना चकण्याला.
सो इकडे आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहोत. तर हा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. Bye bye.